नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आज दिवसभरातील ठळक घडामोडींवर. होड्यांच्या शर्यतीवरून दोन समाजात झालेल्या वादातून रुईतील तरुणाचा मृत्यू. cpr मध्ये झालं ठिय्या आंदोलन, तर रुई गावात प्रचंड तणाव. हातकणंगलेच्या पोलीस निरीक्षकांची तडकाफडकी बदली. कोलकाता इथल्या महिला प्रशिक्षणार्थी डॉक्टरवरील अत्याचार आणि खुनाला जबाबदार असलेल्यांना ताबडतोब अटक करावी या मागणीसाठी केएमएच्या वतीनं निघाला महामोर्चा, तर इचलकरंजीतही झाली निदर्शनं. सकल हिंदू समाजाच्या वतीनं Kolhapur आत झाली भव्य हिंदू परिषद. लव जिहाद आणि धर्मांतर विरोधी कायदा करण्याच्या मागणीसह विविध 14 ठराव मंजूर. विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी लाडक्या बहिणींना आणखी 2 महिन्याचे पैसे मिळणार, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची माहिती. आणि गेल्या 4 दिवसात Kolhapur आत सरासरी 4 अंशांना तापमान वाढ. ढगाळ हवा, अधूनमधून ऊन, दिवसभर उष्मा आणि पहाटे थंडी अशा वातावरणामुळे आरोग्याच्या वाढल्या तक्रारी.